माझ्या प्रभागातल्या मतदारावरती मी माझा विश्वास आहे, बरोबर आहे. मला तुम्ही सांगा, हे बघा, दूध का दूध पाणी का पाणी. ज्या प्रभागातले इथे मतदान आलेले आहेत 6 तारखेपर्यंत, म्हणजे 7 तारखेपर्यंत इथली यादी 6,000, आम्ही बोलणार नाही, त्यांना काही बोलू द्या. जो चोरी पकडी गई तो फडफड करेंगे ना, करेंगे ना, तो चोरी पकडी गई तो त्याच्यामध्ये आहे. तुम्ही यादी पकडा, यादी 12,000 कशी झाली, त्यांना आम्हाला प्रश्न विचारण्यापेक्षा त्यांना म्हणून प्रश्न विचारा कशी झाली.
नाही, त्यांनाच प्रश्न विचारला.
बघतच असणार, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये होईल, पण आमच्या जनतेला गृहीत धरू नका. आमच्या जनतेला तुम्ही विश्वासात घ्या आणि मतदानासाठी समोर या. तुम्ही तुमचं 5 नंबरची वोटिंग आमच्या प्रभागमध्ये 6मध्ये आणली, तुमची 7 नंबरची वोटिंग. मला एक विचारायचं आहे का आमच्यावर विश्वास नाही का? उद्या जर अशा उमेदवाराला तुम्ही जर निवडून दिलं आणि ते त्यांचे मतं घेऊन आलेत आपल्यावर, अतिक्रमण केलंय. जसं इतिहासात महाराष्ट्र जिंकण्यासाठी मोघलांची सेना, परत इतरांची सेना यायची आणि तो प्रांत काबीज करायचा. आम्ही पण मराठ्यांचे मावळे आहोत, आम्ही गनिमी कावा शिकलेलो आहोत तुमचा. आणि तुमचा जो आहे, मी तुम्हाला सांगतो, नावानिशी मी जाहीर केले 6 तारखेनंतर, आपल्या 1 तारखेनंतर, 30 तारखेनंतर, 30 तारखेनंतर ह्यातला जो प्लॅनिंग आहे, मला सांगा, चुने गुणे जे आमचे जे 275 मतं जे आम्ही म्हणतो हे कुटुंब आहे, ते कुटुंबाचे संपूर्ण मतं बाहेर टाकले गेलेले आहेत. आणि ह्याचा जर आम्ही बोलतोय की राजकारण आलं म्हणून बोलतोय, मुळातच नाही. राजकारण आलं म्हणून आम्ही मुळात बोलत नाही. तुम्ही प्रभाग क्रमांकाची यादी मागा 8 तारखेच्या अगोदर. 1000 मतदान बाहेरचं आलंय हे डिक्लेअर केले गेले, ते जाऊ द्या. पण काही गोष्टी आता तापलेल्या आहेत आणि आता ऊन पण तापले, त्याच्यामुळे मी तुम्हाला सरळ सांगतो की लक्षात घ्या, मतदार यादी जागेवरती आहे. मतदार यादी जनमानसात सार्वजनिक करा, चौका चौकामध्ये ती मतदार यादी लावूया आणि लोकांनी ठरवू द्या ही मतं कुठून आली. मॅडम मी सांगतोय, प्रत्येक प्रभागातून तुम्ही अभ्यास बदलापूरचा करा, 500-1000 मतं नवीन वाढ पडलं म्हणून झालं, पण 6-6 हजार मतं बाहेरून येणार. बेलोली आमच्या वार्डात नाही, पवार कॉम्प्लेक्स आमच्यामध्ये नाही, आपलं हे भारत कॉलेज, हेंद्रापाडा, परत साई सृष्टी, अशी नावं तुम्हाला सांगतोय. बरं, आशा विहार, महावीरनगर आमच्यामध्ये नाही, तिकडची अख्खीची अख्खी नावं आमच्यामध्ये टाकलीत का? आमच्या मतदारावर तुम्हाला विश्वास नाही का? उपोषणाचा मी दिलं 30 तारखेला जर यादी व्यवस्थित झाली नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने तुम्हाला सांगतो, त्यांच्या हितैषी आम्ही उपोषणाला बसणार. ही जाहीर तुम्हाला सांगतो. आज एक तारखेला आपली यादी येईल, 1 तारखेला आम्ही इथे जे उपोषणाला बसणार, तर त्याच्यामध्ये 10 मताचा जरी फरक असेल तरी आम्ही उपोषणाला बसणार.
धन्यवाद. आम्ही रडल्यासारखं करतो ते.
मला एकच म्हणायचं आहे, पारदर्शक होऊन जायचंय. इलेक्शन कसं असतं, माझ्या ह्या मतदारावरती विश्वास ठेवा, त्यांची मनं जिंका आणि त्यांचं मत घ्या. ह्याच्यासाठी असं नाही, स्थानिक उमेदवार आहेत, स्थानिक उमेदवार तुम्ही आलात कुठं. आता मॅडम एक हे प्रभागाची जो तुम्ही यादी बघितली, काय प्रभागाची तुम्ही यादी बघितली तर याच्यामध्ये नवरा बायको, नवरा बायको इथं राहत नाही, पण त्यांनी त्यांची मतं घेऊन आलात, तर आम्हाला त्यांना सरळ सांगायचं, गांधीनगरमध्ये राहायला या, आमच्या समस्या बघा, इथे राहा आणि मतं मागा. हे अशा प्रकारचं झालेलं. तुम्ही यादी बघा ना, आम्ही बोलणार नाही, आम्ही यादीवरती बोलतोय, आम्ही कोणावरती आरोप लावले नाहीत आणि कोणी आणले म्हणून बोललो पण नाही. पण ज्या दिवशी बोलेल त्या दिवशी बोलणारच, त्या दिवशी संपूर्ण चोकालोटा आहे आमच्याकडे, तो आम्ही समोर आणणारच. आणि प्रभागामध्ये संपूर्ण शिवसेनेमार्फत प्रभागाच्या रचनेचं संपूर्ण सर्वे झालेला आहे. प्रभाग आपलं तानसाळ
आमचे भाऊ राजेंद्र भाऊ ते बोलले का आता ते पूर्वीपासून लक्ष घालत आहे या वार्डामध्ये, त्यांच्या समस्या त्यांनाच पूर्णपणे माहीत आहेत. पण ते बोलतात मी भाऊ बहिणींसाठी प्रत्येक वर्षी त्यांचे दिवाळी साजरा करते, भाऊबीजी साजरा करतो. तर मग त्या बहिणींना काय त्यांची अपेक्षा आहे त्यांच्या पूर्ण होतात, त्यामुळे त्या महिला भावाची इच्छा पूर्ण केल्याबद्दल खुश आहेत. म्हणून अशा त्याबद्दल त्या बहिणींना मी सांगते का भाऊ जर आपली अपेक्षा पूर्ण करत असेल तर त्याही खुश, भाऊही खुश, म्हणजे कोणता व्यत्यय येत नाही आपल्याला, म्हणजे दुखी होत नाही आपल्या बहिणी. तर त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते भावातर्फे मी बहिणींना का असेच सुखी राहा शेवटपर्यंत, सगळ्यांना साथ द्या.
मॅडम वचन द्या आम्हाला.
आणि मी वचन देते, जर मी आता येते महिला नगराध्यक्षासाठी मी OBC form भरल्यामुळे तर मी महिला अध्यक्ष होणार आहे. तर सर्व नागरिकांना आणि आपल्या गटामध्ये 3 उभे होणार.